सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात. घंटा आत्ता वाजलेला आहे. शेतकरी मित्रांनो, घंटा आता वाजलेला आहे. काल बाबा आढाव यांचं निधन झाल्यामुळे आज परत एकदा श्रद्धांजली आणि शोक कांतिका हे झाल्यानंतर ना आता घंटा वाजलेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. बांगलादेशला जी निर्यात आहे ती जोरात चालू आहे. सुरुवातीला आपण लाल कांद्याचा बाजारभाव बघूया. लिलावाला सुरुवात झालेला आहे. गरवा कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. 2500, 2500 रुपयेपर्यंत गरवा कांदा गेलेला आहे. 2500 रुपये पहिली वक्कल होती. लिलावाला आत्ता सुरुवात झालेला आहे. 17 रुपयापर्यंत गरवा लिलाव चालू आहे. त्याच्या पलीकडचा पहिला वक्कल होता, 2500 रुपयापर्यंत गेलेला आहे. जरा मी कॅमेरा पुसून घेतोय, एक मिनिट थांबा. 1700 ते 1800 रुपयापर्यंत दुसरी लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे.
हाँ देखो ये भी ए कांदा वाले, कांदा वाले, कांदा वाले, ओ वाले।
गुलटी काय गेली ते? 1700, 1700 1800. हो, किती झाले? 1350 रुपये. त्याच्या बाजूला जो गरवा कांदा होता तो 1700 ते 1800 रुपये गेलेला आहे. पहिला वक्कल 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. गरव्याचा बाजारभाव बघतोय. आता आपण पुढे लाल कांद्याचा लिलाव बघूया. 3 वक्कल झाल्याच्या नंतर ना पुढे लाल कांद्याचा बाजारभाव चालू होणार आहे. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत.
हाँ ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
पुढे नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. बांगलादेशला जी मागणी आहे ते गोलटा कांदा, मीडियम कांदा अशी मागणी आहे. तर त्या कांद्याला आपल्याला चांगला बाजारभाव कालच्या दिवसामध्ये बघायला भेटला होता. काल 1700, 1800, 1900 रुपये असा गरवा गोलटा कांद्याला बाजारभाव बघायला भेटला होता, नवीन कांदा. आता आपण इथं 3 लॉट झालेले आहेत. गरवा कांदा पहिला 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या बाजूचा जो गरवा आहे तो 1700 1800 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता पुढं नवीन लाल कांदा आहे.
भरपूर गर्दी आहे, मार्केटकडं सर्वांचं लक्ष आहे. 1300 ते 1350 रुपये नवीन कांद्याचा भाव. 1550 रुपये 1600 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघतोय 1550 रुपये गेलेला आहे. आता त्याच्या पुढे चिंगळी कांदा आहे, बघूया काय जातोय. 200 रुपयापासून सुरुवात आहे. चिंगळी काय भाव जातोय बघायचा आहे. आणि गोल्टा कांदा आपल्याला काल 17 रुपये 18 रुपयेपर्यंत, म्हणजे जी मागणी आहे त्याला आपल्याला बाजारभाव चांगला दिसून येतोय. शेतकरी मित्रांनो, चिंगळी कांदा 500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. चिंगळी कांदा एकदा साईज दाखवायचा आहे का मला एकदा सांगा. हा अलीकडचा 1500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तो पलीकडचा चिंगळी फक्त 35 लाईक झालेले आहेत. 100 लाईक करून घेचाल अशी आशा करतो. आज सोलापूर मार्केट येथे आवक कमी आहे, 130 गाड्यांची आज आवक आहे.
1625 रुपये, 2000 रुपये, 25 रुपये, 2025 रुपये.
शेतकरी मित्रांनो, जो मी सांगितलं होतं काल आणि आज परत एकदा आपल्याला जो गोल्टा मीडियम कांदा आहे त्याला मागणी आहे बांगलादेश येथे, त्याच्यामुळं निर्यातीमध्ये जास्त करून सुपर गोळा कांदा नाही तर गोल्टा कांद्याला जास्त मागणी असल्यामुळं आपल्याला हा लॉट परत एकदा 2000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे गोल्टा मीडियम कांदा. तर तो कांद्याची साईज बघायचा का एकदा कमेंट करा, म्हणजे जवळ घेऊन कांदा हातामध्ये घेऊन दाखवतो. आणि पुढचा लिलाव 2000 रुपयेपर्यंत चालू आहे.
2125, 50, 75, 22 रुपये, 2200 रुपये, यानी क्या 22 रुपये, 1 2 8 2 और यानी क्या 2200 रुपये, 2200 रुपये.
ओके, शेवटी फायनली 22 रुपयेपर्यंत असा भाव गेलेला आहे. थोडा सुपर गोळा कांदा होता तो 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे, पण जो गोल्टा मीडियम कांदा होता तो 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. दोन्ही कांद्याची साईज मी दाखवतो. पुढचा वक्कल बघूया. नवीन बाजारभाव आपण बघत आहोत लाल कांद्याचा.
14.5, 1500 रुपये, यानी क्या 1500 रुपये, 1 2 8 2 और बोले 25, 1525 डाउन.
ओके, 1525 रुपये. पुढं बघूया, पुढचा लिलाव बघूया. वाळलेला आहे, ड्राय कांदा आहे, ड्राय कांदा आहे, वाळलेला कांदा आहे. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत. सोलापूर मार्केटमध्ये आवक कमी आहे. बाजारभावाची स्थिती पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये आपल्याला क्लिअर कळेल. सुरुवातीला 2000 रुपयापासून सुरुवात आहे.
25, 50, 75, 2200 क्या 2200 रुपये, 1, 2, 8, 2 8 क्या 2200 रुपये, क्या 2200, 2200
परत एकदा पिशवी फाडायला लावलेले आहेत. ड्राय कांदा आहे. 22च्या पुढं लिलाव चालू आहे.
2300 रुपये, 2300 रुपये, क्या 2300 रुपये, 1, 2, 8, 2 8 23, 2350 रुपये, 2400 रुपये,
आणि 24 रुपयेपर्यंत भाव जातोय. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जरा कमेंटकडे वाचायला मी बघत नाही आहे. तर 24 रुपयेपर्यंत, 2000 रुपयेपर्यंत, 18 रुपयेपर्यंत लाल कांद्याचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटत आहे. पुढं थोडी साईज लहान आहे, गोल्टा साईज आहे, बघूया काय जातोय. हा मिनी गोल्टा आहे.
15, 1550 रुपये, 16, पूरे 1600 रुपये, क्या 1600 रुपये, 1, 2, 8, 2 8 क्या 16. ये चारों चारों पहले मेरे मामू आना.
हा चारुल्या.
क्या बोले? क्या 1600 रुपये, 1, 2, 8, 2 8 1600 रुपये,
16 रुपयापर्यंत 3 फायनल झालेला आहे, 16वर 3. तर शेतकरी मित्रांनो, जो कांद्याला जो एक नंबर, नमस्कार मालक, जो कांद्याला थोडी साईज लहान आहे, 16 रुपये 18 रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. पुढं बघूया बाजारभाव.
16, 17, 18, 18.5, 19, 19.5, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
2000 रुपयापर्यंत लिलाव चालू आहे. फायनल अजून झालेला नाही आहे. 150 लाईकपर्यंत करा. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी लाईक करून घ्या. 22 रुपयापर्यंत, ओके, 22 रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. तर त्याच्या पुढं अजून एक लॉट आहे नवीन कांद्याचा. हो, धन्यवाद मला.
15, 16, 16.5, 17, 17.5, 2000, 2025, 2025, 50, 75, 2100, 2125, 50, 2200, क्वालिटी है, 25, 50, 75, 2300, 2325, 50, 2350, 2400 रुपये,
धन्यवाद सर्व शेतकऱ्यांना, धन्यवाद. लिलाव इथला कंप्लीट झालेला आहे. नवीन कांद्याचा जो लिलाव होता 24 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला 25 रुपयेपर्यंत, 2500 रुपयेपर्यंत, 22 रुपये, 18 रुपये, 16 रुपये, 15 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. या ठिकाणी अशा हा साईज आहे कांद्याला, साईज असलेल्या कांद्याला आपल्याला 24 रुपये, 25 रुपये असा बाजारभाव NND यांच्या लिलावामध्ये दिसून आलेला आहे साईज असलेल्या. पण त्याच ठिकाणी जो थोडा साईज लहान आहे, म्हणजे जो बांगलादेशला ज्याची मागणी आहे, या कांद्याला आपल्याला 18 रुपयेपासून ते 2000 रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसून येतोय. माहितीनुसार अशी माहिती समोर आलेली आहे. जो गोल्टा साईज आहे, मिनी गोल्टा आहे, तर अशा प्रकारच्या कांद्याला मागणी जास्त असल्यामुळं याला आपल्याला 18 रुपये, 20 रुपये, 21 रुपये असा बाजारभाव सोलापूर मार्केट येथे दिसत आहे. कांद्याची साईज तुम्ही बघू शकता आणि याच्यापेक्षा जो एक नंबर साईज आहे, म्हणजे साईज थोडी मोठी आहे. मी दोन कांदे हातामध्ये घेतोय, साईज असलेला कांदा. तर या कांद्याला आपल्याला त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये 400च्या जवळपास फरक दिसतोय, 400 ते 500. हो, धन्यवाद मला. ओके, विजय गायकवाड येतोय, 2 मिनिटं लाईव्ह चालू आहे, येत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण खलिफा किंवा इतर व्यापाऱ्यांकडे जाऊया, त्यांचा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. जुन्या कांद्याचा लिलाव भेटला तर मी जुन्या कांद्याचा लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. भरपूर कमेंट आहे, SB school यांचा कमेंट आहे, जुन्या कांद्याचा लिलाव दाखवा. जास्त करून आता मार्केटमध्ये हळूहळू नवीन कांदा यायला लागलेला आहे, तर सर्व शेतकऱ्यांना नवीन कांद्याचा बाजारभाव पण बघायचा आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला 17 रुपये, 20 रुपये, 22 रुपये पर्यंत सरासरी मार्केट दिसून येतोय. ओके, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. आपल्याला जुना कांदा किंवा नवीन कांदा दिसला की आपण त्या ठिकाणी जाऊया, बाजारभाव बघूया. थोड्या वेळानं लिलाव चालू होईल, तिकडं खलिफा यांच्या लिलावाकडे पण आपल्याला जायचं आहे. तत्पूर्वी आपण इथं हिरा ट्रेडर्स बहुतेक यांचा लिलाव चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांचा जुना कांद्याचा लिलाव चालू आहे. 22 रुपयेपर्यंत कांदा चालू आहे. 2400 2500 रुपयेपर्यंत जुन्या कांद्याचा बाजारभाव चालू आहे. ओके, एकदा कमेंट करा काय आवाज आलाय तुम्हाला, म्हणजे आवाज व्यवस्थित येतोय का सांगा. काय बीट फायनल गेलेला आहे तो कांदा. जनार्दन जुना कांदा आपण बघतोय आता.
बापरे. SB school जुन्या कांद्याचा लिलाव आपण बघतोय. टॉप 1 नंबर क्वालिटीचा कांदा, एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा 25 रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. 24 रुपये 25 रुपये बघायला भेटलेला आहे. आता पुढचा वक्कल बघूया. आता या कांद्याला कलर नाहीये. 15 15.5 रुपयापर्यंत चालू आहे. उन्हाळी कांदा आहे. 1625 रुपयापर्यंत असा गोल्टा सरासरी मीडियम कांद्याला सरासरी मार्केट त्याला बघायला भेटलेला आहे. पुढं बघूया, साईज आहे. जवळजवळ 10 महिन्यापासून कांदा हा साठवलेला दिसतोय. काजळे आलेले कांदे येत आहेत. मार्केट काय जातोय आपल्याला बघायचं आहे. बांगलादेशला निर्यात सुरू असताना काजळे आलेले कांदे किंवा 10 महिन्याच्या कांद्याला बाजारभाव काय भेटतोय, आवाज येतोय का सांगा एकदा. 16 रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे.
18, 18,
तांबोळी नमस्कार, धन्यवाद. 1925 रुपये चाळीतला कांदा 10 महिन्यापासून साठवलेला आहे. 10 महिन्यापासून साठवलेला कांद्याला आपल्याला मागणी असल्यामुळे क्वालिटी जी आहे ती अशा प्रकारची क्वालिटी आहे. कांदा बघू शकता तुम्ही. रामहरी यांचा कमेंट आहे, जुन्या कांद्यामध्ये काही खराबी आहे का तेवढं सांगा. तर थोडा खारी मट्टीच्या हिशोबानं कांदे पडत आहेत. इथं बघू शकता तुम्ही, कोंब येत आहे, पत्ती सोडत आहे. 10 महिन्याचा हा कांदा असावा. काजळे आलेला आहे. जवळजवळ अशा कांद्याला आपल्याला 2000 रुपये आणि 1 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 25 रुपये 24 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला दाखवलेला आहे. एकदा आपण 25 रुपयेपर्यंत गेलेला लॉट बघूया. 24-25 रुपयेपर्यंत गेलेला आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आपल्याला जेमतेम सारखा दिसतोय.
<coughs> 200 लाईक झालेले आहेत, धन्यवाद. अजून सुद्धा आपण जवळजवळ 600 ते 750 लोक आपण ऑनलाईन आहोत. ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं नसेल किंवा विसरला असाल तर प्लीज लाईक करून घ्या आणि जे नवीन असतील ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव दररोज अपडेट बघत असता. 17.5 रुपयेपर्यंत गरवा कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. गरवा कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, 17.5 रुपयेपर्यंत. आज सोलापूर मार्केट येथे 130 गाड्यांची आवक आलेली आहे. आवक ही भरपूर कमी आहे. गरवा कांद्याचा सुद्धा बाजारभाव आपल्याला 17 रुपये ते 2000 रुपयेपर्यंत दिसून येतोय. नवीन कांदा आहे का? आता नवीन बघूया, जुना असेल तर जुना बघूया. एकदा कमेंट करा, जास्त आपले व्हिडिओ बघणारे नवीन आहेत का जुन्या कांद्याचा बघणारे आहेत? जुना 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 म्हणून कमेंट करा किंवा नवीन नवीन.
ओ सुलेमान, ओ एसपी नहीं नहीं.
कृषी आमिर, कृषी आमिर, प्रमोद, भरपूर कमेंट आहेत. नवीन नवीन म्हणून कमेंट आहेत. बघूया, 2 मिनटं थांबा. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण खलिफा यांचा लिलाव बहुतेक सुरू झालेला असावा. तिकडे जाऊन नवीन कांदा किंवा जाता जाता जर जुन्या कांद्याचा लिलाव सुरू असेल तर जुना कांदाही दाखवला जाईल. खलिफा यांच्या लाईनमध्ये सुद्धा नवीन कांद्याचा लिलावाला सुरुवात आहे, झालेली आहे. नवीन कांद्याचा लिलाव, भरपूर इथे लाईन आहेत, क्वालिटी कांदे आहेत. खलिफा यांचा लिलाव आपण बघत आहोत.
25 रुपये गेला आहे. हो, केवढं असतं काय?
25.
हा.
ओके शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. 25 रुपयाचा हा लॉट गेलेला आहे. त्याच्या पुढचा लॉट बघूया. यशवंत धन्यवाद, तुम्ही सहकार्य केलात, पॉझिटिव्ह कमेंट केलात, धन्यवाद यशवंत. नवीन कांद्याचा लॉट आपण बघत आहोत खलिफा यांच्या लिलावामध्ये. हा साईज आहे, ड्राय आहे कांदा.
ओके, 2500 रुपयेपर्यंत, 25 रुपयेपर्यंत हा लॉट गेलेला आहे. याच्यामध्ये गोल्टा गोल्टी मिक्स आहे, साईज आहे. सरासरी बाजारभाव जाण्यासारखा जो गोल्टा कांदा होता तो पण कांदा याच्यामध्ये मिक्स आहे. शेतकऱ्यांनी जरा गडबड केलेली असावी, निवड करून आणलात तर चांगला तुम्हाला दोन्ही कांद्याला बाजारभाव भेटेल. कारण अशा कांद्याला आपल्याला कालपासनं बाजारभाव हा गोल्टा कांद्याचा बाजारभाव 17 रुपये 20 रुपयेपर्यंत बघायला भेटत आहे आणि जो सुपर क्वालिटीचा कांदा आहे तो 24 रुपये 25 रुपयेपर्यंत मागचे 3-4 दिवसापासून आपल्याला बघायला भेटत आहे. सोलापूर मार्केट येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. खलिफा यांचा लिलाव आता आपण बघत आहोत, बघूया अजून. SB school जुना कांदा पण दाखवलोय मी, आपण बघितलेला आहे जुना कांदा सुद्धा. थोडा व्हिडिओला मागे घेऊन बघू शकता. या ठिकाणी गोलटे साईजचे कांदे आहेत नवीन, बघूया. ड्राय आहे कांदा, वाळलेला आहे, काय भाव जातोय बघूया. ओके, 2300 रुपये, 23 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 23 रुपयेपर्यंत या कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि चिंगळी जो आहे तो 1000 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. चिंगळी कांदा 1000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 300 लाईक करून घेचाल, 300 लाईक करा, विनंती आहे. 1800 रुपयेपर्यंत असा गोलटा गोलटी कांदा आहे. साईज बघू शकता तुम्ही. अशा प्रकारच्या कांद्याला मागणी असल्यामुळे आपल्याला 18 ते 2000 रुपयेपर्यंत चांगला बाजारभाव दिसून येतोय. पण शेतकरी मित्रांनो, वाळलेला कांदा आहे हा, वाळलेला कांदा महत्त्वाचा आहे, ओला नसायला पाहिजे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण ओला कांदा दाखवला होता, त्याला भाव आपल्याला कमी दिसून आलेला आहे. पुढचा बघूया एक लॉट काय जातोय. साईज आहे कांद्याला. 27 रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे. 27च्या पुढे 17 रुपये गेलेला आहे. 27, 17, 15 हे सर्व तुम्हाला लिलाव मी सांगतोय. हा लॉट 27 रुपयेपर्यंत गेलेला आहे, हा 17 रुपयेपर्यंत गेलेला आहे, तो 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 27 रुपये, 17 रुपये, 15 रुपये.
27 रुपयापर्यंत परत एकदा गेलेला आहे. 15, 27, 17, 15.
हा, 27, 17, 15.
ओके, हा 27 रुपये खलिफा यांच्या लिलावामध्ये आपल्याला बाजारभाव एक लॉट आपल्याला 27 रुपये, 2500 रुपये ते 27 रुपयेपर्यंत असे एक दोन लॉट गेलेले आहेत. आणि या कांद्याला गोल्टा साईज आहे, हा 17 रुपये ते 18 रुपये गेलेला आहे आणि त्याच्या पुढं थोडी साईज लहान आहे. आता मी तुम्हाला 15 रुपये आणि 17 रुपये असे दोन्ही कांद्याचे साईज दाखवतोय, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की किती एम एमच्या कांद्याला कसा बाजारभाव आहे. हा गोल्टा साईज आहे, मिनी गोल्टा म्हणतात त्याला. मिनी गोल्ट्याच्या कांद्याला 17 रुपये, 18 रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. 300 लाईक झालेले आहेत. विनंती आहे 350 लाईक करचाल हे दोन्ही कांदे दाखवपर्यंत. आणि हा 17 रुपयाच्या नंतर ना याच्या बाजूचा जो वक्कल आहे हा 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. जो 17 रुपयाने गेलेला आहे त्याच्यापेक्षा थोडा लहान आहे. सोलापूर मार्केट येथून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. दररोजचे ताजे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता आणि दररोज 10 वाजता लिलाव बघू शकता. आज लिलाव उशिरा झालेला होता. हा 15 रुपये गेलेला आहे. धन्यवाद 20 ते 15 लाईक इमिजिएट केल्याबद्दल. आणि जे सर्व शेतकरी जे सध्याला नवीन असतील, व्हिडिओ नवीन बघत असतील, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला इकडं डाव्या साईडला सबस्क्राईबचं बटन असेल, सबस्क्राईब करून घेऊ शकता. म्हणजे दररोजचे ताजे अपडेट, ताजी घडामोडी, ताजी आवक हे तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आणि जानेवारी अशी माहिती आणखीन एक समोर आलेली आहे. जानेवारी 10 तारीख, जानेवारी 15 तारीखच्या नंतर ना बाजारभाव आपल्याला अजून इन्क्रीज दिसण्याची शक्यता दाट आहे. तर आता व्हिडिओ मी थांबवतोय, व्हिडिओला थांबूया आणि फुलाचा मार्केट दाखवा साहेब.